नाही, प्रतिक्रियापेक्षा जे सत्य आहे ते की कार्यक्रम खूपच छान झाले आणि ते उत्स्फूर्त होते, धरून बांधून म्हणजे तुम्हाला सगळं काही मिळेल, परंतु लोक म्हणजे आणणं कठीण असते. तर सगळीकडे म्हणजे प्रत्येक फंक्शनला तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे ना, म्हणजे लोक आणि सगळ्याच लेवलवरचे लोक शपथविधीच्या वेळेसही होते, त्या हॉलमध्ये लोक नाही आवले. त्यानंतर त्यांच्यासोबतच कोर्टमध्ये पण गेले, तिथे कार्यक्रम झाला. त्यानंतर संध्याकाळी भूषण साहेबाच्याकडे पण गेट टुगेदर झालं सगळ्या लोकांचं आणि तोही कार्यक्रम अतिशय चांगला झाला. तर प्रत्येक म्हणजे कार्यक्रमाला स्वतः भूषण साहेब जातीने हजर होते. लोकांची खाण्यापिण्याची देखभालही खूप केली. आणि मग दुसऱ्या दिवशी कोर्ट असल्यामुळं त्यांना थोडंसं म्हणजे माहिती प्राप्त करावी लागते. मग सगळ्यांचे जेवणं खावणं विचारपूस केल्यानंतर ते मग रूममध्ये गेले.
आईसाहेब, तो क्षण कसा होता? साहेब ज्यावेळेस शपथ घेत होती तो क्षण कसा होता तुमचा?
तो क्षण म्हणजे चांगलाही होता, गंभीरही होता आणि भावनिकही होता. त्या सगळ्यात भावनिक म्हणजे म्हणजे मला जे मी आधी तुम्हाला म्हणजे बोलले होते की जेव्हा जेव्हाही साहेबांची आठवण येते आणि हे भूषणचं हे त्या सर्वोच्च पदावर आरूढ झालेलं हे जे व्यक्तिमत्व समोर येतं तेव्हा मला म्हणजे एकटी जरी असते तर भळभळून येतं. कारण काय की साहेबांचं म्हणजे साहेबांचा भूषण साहेबांच्या घ घडणजळणीमध्ये दादासाहेबांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. नव्हे भूषण साहेबांच्या सोबतच जिथे जिथे कुठे सभा संमेलनं काय असतील त्या त्या ठिकाणी तो साहेबांच्या सोबत राहत होता. त्याने आपल्या भाषणातही ते सांगितलं की जिथे जिथे साहेब जायचे कार्यक्रमाला वगैरे तर हा त्यांच्या सोबत राहत होता किंवा ते यांना याला घेऊन जात होते. त्यामुळे कमी वयातच चांगल्या विचाराचा पगडा त्यावर फिट झाला. आणि साहेब जे जनतेशी वागत होते, गोरगरिबाशी वागत होते. आता आमचं तर सगळं बेसच असं आहे की आमचं सगळं श्रद्धास्थान बाबासाहेब आहेत आणि गौतम बुद्धाने ज्या लोक म्हणजे जनता आहे त्यावर दिलेलं आहे आणि त्याचाच बेस घेऊन बाबासाहेबांनी घटनेमध्ये लोकांवर कॉन्सन्ट्रेशन केलेलं आहे. आणि हा लोक म्हणजे जनता हे साहेबांचा केंद्रबिंदू होता. त्यामुळे लहानपणापासून गोरगरिबांची सेवा करणं, अवगत करणं आणि मदत करणं हे हे गुण भूषणमध्ये लहानपणापासूनच आले.
भूषण गवई साहेबांनी सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली. संपूर्ण भारत देशातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आता मात्र एकीकडे सुजात आंबेडकर यांनी टीका केली, यावर आपण काय प्रतिक्रिया देता?
त्यांना मंगलमैत्रीच द्यायची. माझ्याजवळ मंगलमैत्रीशिवाय दुसरं काहीच नाही आहे.
ज्यांनी चांगलं म्हटलं उसका भी मंगल हो, कोणी हे केलं त्यांच्या वक्तव्यावर मी काय बोलणार आहे. ते जर खूप मोठे असतील तर मग त्यांनी ते पाहावं. परंतु मी मला जर विचारलं तुम्ही तर मी तर मंगलमैत्रीच देणार सगळ्यांना आणि मनापासून. तर शे शेवटी तेही बाबासाहेबांना खूप मानतो आम्ही. आणि तुमच्या माहितीकरता सांगते की साहेबांनीही साहेबांचं एक नेचर होतं आणि त्याचाच प्रभाव आमच्या, आता मी लग्न झालं तेव्हा खूप मोठी नव्हती आणि लहानही होती तरी बाबासाहेबांचा आणि साहेबांच्या सभेला वगैरेला कोणी जात असल्यामुळे माझ्यावर तो तेवढा प्रभाव होताच. म्हणून म्हणजे साहेबांनाही म्हणजे आणि नंतर तर मी साहेबांना त्याला म्हणतात मग वाहून घेतलं होतं. म्हणजे त्याला शब्द आहे तो की समर्पण केलं. म्हणजे जसंही साहेबांचं लग्न झालं, दृश्य समोर दिसत होतं की हे जनतेची सेवा करतील आणि हे जनतेची सेवा करणं हे खूप मोठं काम होतं. कारण घरातलं काम कोणीही करते, तर मी जर घरातलं सांभाळलं, घर सांभाळलं तर साहेबांना जास्त वेळ जनतेची सेवा करण्यामध्ये मिळेल. आणि म्हणून मी मुळशीला जी सभा झाली होती त्यावेळेसच मी म्हणजे मला बोलायला लावलं तर आम्ही त्यावेळेसच शपथ घेतली होती की मला रमाबाई जरी होता नाही आलं तर रमाबाईच्या पावलावर पाऊल टाकून मी दादासाहेबांना समाजापासून दूर करणार नाही आणि ती शपथ मी साहेबांच्या अंतापर्यंत पाळली.
आई आई साहेब, तुम्ही काय अमरावतीमध्ये जात आहे तेव्हा तुम्ही स्वागत करण्यात आलं, कसा होता तो क्षण?
अमरावतीमध्ये वातावरण तर खूपच छान आहे ना. म्हणजे मी जरी इथं प्रत्यक्षात जरी पाहिलं नाही तर रिपोर्टिंग घेतल्याने पत्रकारिता आहेच. पत्रिका पत्रकारिता म्हणजे माझं ते त्याला शपथविधीपासून तर गोविंदभाऊ कासटनेच कटिंग आणून दिले मगाशी. तर एवढ्यामुळे एका उंचीचे असे तीन फाईल त्याने मोठे आणले होते. आता आपण आला तेव्हा मी तेच चाळत होते की काय काय हे केलं. तर amravati शहरातच नव्हे तर थ्रू आउट देशामध्ये वातावरण खूप चांगलं आहे. त्याला कारण एक आहे की साहेबांच्या सोबत राहण्याचा जो प्रभाव भूषण साहेबांवर पडला त्यामुळे, आणि मी सांगायची गरज नाही, ज्या जे जे साहेबांचे भाषणं आपण जर ऐकले असतील तर त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाचा आणि त्यांच्या वर्तणुकीचाच पाढा सगळ्या जजेसने.